ही वाट जरी वळणाची बळ येऊ.
अभ्यास करतोय. तर म्हणलं आता चहा पिऊया. चहा प्यायचा टायमिंग झालेला आहे. तर आज आपला चाललेला आहे बुद्धिमत्ताचा अभ्यास मित्रांनो. तर बुद्धिमत्ता विषय इज खतरनाक, एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक. म्हणून म्हणलं जरा डोकं चालण्यासाठी आपण चहा पिऊन घेऊया. तर हे आपलं बुद्धिमत्ताचा विषय, त्याची गणित एकदम खतरनाक. तर मित्रांनो आपलं चाललंय बुद्धिमत्ताचा अभ्यास. तर आता चाललोय मित्रांनो आपण डबे द्यायला खतरनाकमध्ये. चलो फटाफट डबे द्यायला. आज साडेआठ वाजलेले आहेत, आपल्याला डबे द्यायचेत. तर पोरांचे फोनवर फोन यायला लागले. तर आता आपण डबे द्यायला आलेलो आहोत. दोन डबे होते इथले, आपण इथं आलेलो आहोत. तर आपल्याला तीन मजले चढून वर जावं. चला पटापटा पटापटा. तर आता आपण चाललोय मित्रांनो डबे द्यायला. तर फटाफट, कारण आज लय उशीर झाला आहे, एक वाजले डबे द्यायला आपल्याला. तर मार्केटला गेलतो, मार्केटवरनं भाजी आणली, दाखवतो काय काय आणले. तर मित्रांनो आपण आता चाललोय ग्राउंडला, कोणीतरी आल्या. तर आता आपण आपला आउटफिट आवरून चाललोय रनिंगला, जरा चाललोय क्लासवरती. तर पाय डसले दुखतात ना एकदम खतरनाक. चला आता.
तर मित्रांनो आपण आता आलेलो ग्राउंडवरती, म्हणजे थोडंसं अंतर राहिले तर आपण आता ग्राउंडवरती पोहोचणार. मस्त आहे की ग्राउंडवरचा आज वर्कआउट दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण व्हिडिओ शूट करायला भेटत नाही, कारण सगळेच रनिंग करत असते, त्यामुळे आपल्याला काही भेटत नाही. तर बघूया आज जरा वेगळ्या प्लॅनिंगमध्ये. तर आता आपण आलेलो आहोत मस्तपैकी. नाही ए अरे
नाही तो कर कट.
कट केलं.
गोळाच दिसला नाही.
तर मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहोत मस्तपैकी वर्कआउट करून छानपैकी. तर डाळिंब खायला या मित्रांनो.
तर मित्रांनो, आजचे आपले डबे देऊन झालेले आहेत. तर आता आपण चाललोय घरी. तर आता घरी जाऊ आपण मस्त.